राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर आपल्याला बोलायचे आता आणि तरुण पिढीला, शक्यतो पुरुषांना आणि महिलांनी मुलींनी हा एपिसोड नाही पाहिला तरी हरकत, त्यांच्याशी संबंधित विषयच नाही. पुरुष आमचं बाचन आम्ही बघून घेऊ काय विषय तो. आणि विषय असा नाजूक आहे की हायड्रोसिल, हर्निया, ह्या हायड्रोसिलचं प्रमाण समाजामध्ये इतकं वाढलं आहे आता की त्यातून त्या तरुणांची, युवकांची भयंकर लूट होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या मित्राला आणि आईबापाला सुद्धा पोरं सांगत नाहीत, पण त्यांना तो प्रॉब्लेम येतोय. काही तरुणांना येतोय, मोठ्या व्यक्तीला येतोय. <coughs> हा प्रकार काय नेमका आणि तुमची फसवणूक होऊ नये म्हणून आपल्याला ह्या विषयाला आज तोंड घालायचं आणि तुम्हाला परफेक्ट म्हणजे इसकटून सांगतो मी नेमका विषय काय. हायड्रोसिल, हायड्रो म्हणजे H2O, पाण्याचं गुणसूत्र काय H2O, 2% hydrogen आणि 1% ऑक्सिजन ह्याच्या संयुक्त अभिक्रिया झाली की पाणी तयार होतं. म्हणजे हायड्रोसिल, हायड्रो म्हणजे थोडक्यात पाणी धरून चला आणि सील म्हणजे बंद होणे किंवा थांबणे एका जाग्यावर, तेच त्या रोगाचं नाव आहे. आणि हा रोग फक्त एकाच ठिकाणी होतो. आपली जी पुरुषाची जी अंडाशय आहेत त्याच्यामध्ये कातड्याचं लेअर असते वरून, त्याच्या आतमध्ये गोटी म्हणतो आपण, दोन गोटी असतात आणि त्याच्या गोटी आणि ह्याच्यामध्ये अजून एक लेअर असते आणि त्याच्यामध्ये पाणी भरलं जातं. पाणी कसं भरलं जातं? ऑटोमॅटिक शरीरातून पाणी त्याच्यात पाणी साठलं जातं. ते पाणी आऊट व्हायला चान्स नसतो. ते पाणी जसं जसं साठण तर त्याचा त्याचा आकार साईड, काहींचं एक साईड वाढते, काहींची दोन्ही साईड वाढतात, पण कमीत कमी सफरचंद किंवा नारळासारखा सुद्धा काहींचा आकार होतो. हे पाणी जास्त एखाद्या ठिकाणी साठून राहणं आणि काय होतं की बुवा लाजेमुळं, भीतीमुळं, तो आता श्रीमंताचा पोरगा असा तो लगेच उपचार करेन, पण गरिबाचं लाजतं बेतं, जात नाही कुठं, मनातले मनात कुठतं. बरेचशी मुलं अशा ठिकाणी चुकीचं कदम म्हणजे चुकीचं पाऊल उचलतात, आत्महत्यासुद्धा करतात. ह्याच्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. माझं ऐका येड्याचं, तुम्हाला मी पटवून सांगतो, याच्यातलं व्यवस्थित सांगतो, अजिबात गडबडू नका, काय नका काय नका. अहो साधं आहे. आता आपल्या पायाला काटा टोचला खालून पायाला, काय होतं? कुरूप होतं. कुरूप म्हणजे काय? त्या कुरूपाच्या शेजारी पू, तुमचं पाणी, रक्त सांगाळलं जातं आणि तो काटामध्ये असतो. आणि आपण काय करतो, जरा कुरूप त्यांनी केलं, ठासठास करायला लागलं, सुईनी त्यातला पू काढला आणि तो काटा काढला, 2 दिवसात तुम्ही ओके. इतकी साधी प्रोसेस आहे याची. त्याच्यामुळं गडबडायचं नाही. आणि पहिली गोष्ट, हा गुप्तरोगसारखा प्रकार असल्यामुळं, किंवा म्हणजे त्याला म्हणायचं नाही गुप्तरोग, पण हा रोग झाल्यानंतर हायड्रोसिल अवघड जागेचं दुखणं आहे ना, त्याच्यामुळे जी बाजूचे जे म्हणतात ना, मी डॉक्टर आहे, मी वैद्य आहे किंवा खाजगीवाला आहे कोण, प्रचंड लुटणार तुम्हाला. काय ना तर 1.5-1.5 लाख रुपयाला टाकले यांनी, 2.5-2.5 लाख रुपयाला टाकले. आणि काय केलंय तुम्हाला सांगतो नेमकं यांनी. अजिबात सरकारी शासकीय डॉक्टर सोडून कुठंच जायचं नाही, पहिली गोष्ट. जिल्ह्याच्या ठिकाणी जा, पण शासकीयमध्ये जा, कारण त्याचा काय धंदा नसतो बिचार, त्याला पगार चालू असतो, तो व्यवस्थित मार्गदर्शन देऊ शकतो. कुणी नेऊ नका, तुम्ही एकटे घेता हरकत नाही. तुमचा आजार अत्यंत किरकोळ आहे, फक्त काय झालं तो थोडा अवघड जागेमुळं, अवघड जागेशी संबंधित असल्यामुळं तुम्हाला ते वेगळं वाटतं असं वाटतं. ती जर आपल्या दंडाला आणि खांद्याला उगवलं असतं किंवा काय साधन गाठ आली असती तर आपण दाखवलं असती घरच्यांना. पण ते अंडाशयाला येणारा कॉमन रोग तो आहेच, पण हा रोग नवजात जे जन्मतात ना लहान मुलं, 6% म्हणजे 100तल्या 6 मुलांना तो असतोच. ती जागा मोठी असते. होतं काय, त्या गोटीच्या साईडच्या बाजूनी ते जे पडदा आहे त्याच्यामध्ये पाणी साठलं जातं, ते पाणी जायला चान्स नसतो. हा जो पहिल्या स्टेजमध्ये आपल्याला साधारण आपली स्वतःचं अंडाशय आपण म्हणजे हे बघतो की बाबा ते एकारले का, एकारणे आहे प्रकार असतो. एकारलं म्हणजे लहान मोठी होणे किंवा त्याच्यामध्ये काय सूज आले, थोडं दुखतं बी, मग आपल्याला वाटतं आयला आपल्याला काहीतरी भयंकर रोग झाला काय नो. ही जी पाणी साठल्यानंतर ते सूज येते किंवा फुगतं मोठं, हे फक्त दोनच कारणाने फुगतं. एक आहे हायड्रोसिल आणि दुसरं आहे कॅन्सर. कॅन्सर तर ते जर फुगलं आणि मोठं जर झालं तर त्याला डॉक्टरांच्यावर सुद्धा पर्याय नाही महाराज, त्याचं एंड मृत्यूतच. पण ती कशाचं आहे ऑलरेडी, हे पण 90% हायड्रोसिलच असतं, 10%मध्ये कॅन्सर असतो, असा विषय. आता <coughs> एवढं तर हे झालं. आता हा होतो कशामुळे हे सांगतो मला. ह्याचं नाव, ह्याचं हे होण्याचं कारण मेन पहिली गोष्ट इन्फेक्शन. इन्फेक्शनमुळेच जास्त असा होतो. स्वच्छता फार महत्त्वाची आहे, त्या स्वच्छता नसल्यामुळे होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगा राहिली, कधीही निसर्गाच्या विरुद्ध वागू नका आणि जगू नका, नाही तर तुमचा शॉर्टच होणार, तुम्हाला सांगतो. हा, निसर्गाच्या विरुद्ध म्हणजे कसं, आता मला सांगा, ह्या पृथ्वी तलाव जेवढे नर आहेत त्यात माणूस बी धरून चाला, नर सांगतोय मी, जेवढे तेवढ्या सगळ्यांत कुठल्या नराचा आहे का हो पोटात अंडाशय? निसर्गाने काय केले, अंडाशय हे शरीरापासून वेगळं सेपरेटच का ठेवले? पार वाघ, सिंह, हत्ती, कुठलाही नर घ्या तुम्ही, कुत्रा घ्या तुम्ही, माणूस घ्या, तर माणूस प्राणीचे तो काय 200 वर्ष जगणारा अमर प्राणी नाही, 500 वर्ष जगणारा, सेम ती 50-60 वर्षीच जाते अटॅकनी. हे नॅचरली नेचर काय सांगतं. आणि मग ती शास्त्रज्ञांनी आता लय पुढे गेली, त्यांनी काय केलं की हा एवढा जो भाग आहे अंडाशयाचा, हाच भाग शरीराच्या बॉडी टेम्परेचरपेक्षा थंड का असतो? बघा, तो जो भाग आहे अंडाशयाचा हा थंड असतो मी आणि थंड ठेवला गेला पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते. आणि आत्ता परिस्थिती अशी आणि हे प्रमाण वाढण्याचं कारण तुम्हाला फक्त एकमेव जीन्सची पॅन्ट याला कारणीभूत आहे. अहो आता ऑक्टोबर हिट चालू होईल, झालाय बऱ्याच ठिकाणी उष्णता वाढली, ह्याच्यामध्ये जीन्स घातली पाहिजे का? इतका गाम्यातून उष्ण, आपण त्याला उष्णता देतो, होईल ना कार्यक्रम तुमचा, हे तुम्हाला कसं कळत नाही. ती मुंबईवाले लोक मला लय आवडतात. मुंबईवाले आहेत ना, ती बरमुडा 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 हा प्रकारच मला लय आवडतो. ते एकदम योग्य वस्त्र आहे, असं हायड्रोसिल होऊ नये म्हणून किंवा थंडावा राहावा म्हणून मोकळा डाकळा कार्यक्रम. पूर्वीच्या काळी धोतर होते, होत नव्हतं जास्त, धोतर होते. आता कसं आहे, आता तसं तर एकदम परफेक्ट कधी आयुष्यात त्याला हायड्रोसिल होणार नाही किंवा अंडाशयाचा कॅन्सर होणार नाही, त्यासाठी उपाय आहे, पण तुम्ही करू शकत नाही. कोण सर्व्हिसला असन, कोण साहेब असन, कोण शिक्षक असन, कोणी तुम्ही तुम्ही कोण वकील असन, चांगली सूट बूट मस्त कपडे घालायचे, जॅकपाक, अंडर पॅन्ट नाही काय नाही, मोकळंच राहायचं, ठेवायचं नाही का? बाकीचे प्राणी ठेवतात का? त्यांचा अंडाशय कसं आहे, हवेशीर आहे ना मोकळं, तसंच तुमचं बी ठेवाय आहे का शक्य? माणूस आहे हे ते शक्य नाही हो. बघा विचार करून, ते पार तुम्ही गुडघ्यापर्यंत पॅन्ट घाला तिथून, पण तेवढा भाग मोकळा ठेवायचा म्हणल्यावर कसं जमन? नाही जमणार ना, लय अवघड आहे. त्याच्यामुळं कमीत कमी एवढी दक्षता घ्या, जर नॅचरली आपण हे ओपन नाही ठेवू शकत तर नंबर 1 सुती कपड्याचा वापर करायचा आंतरवस्त्राला, प्लॅस्टिक नायलॉन नको. नंबर 2, 8-10 तास तर तुम्ही घरीच असा ना, 8 तास 9 तास, त्या टायमात मोकळा टाकला कार्यक्रम पाहिजे, खुला पंखा ओके, तिथं जीन्स घालायची डबल आणि तसला कार्यक्रम करू नका. हा भाग जितका थंड राहील नॅचरली तितकं तुमचं सेक्सचं हे पण वाढणार, टायमिंग वाढणार आणि ती सेक्सचं तर बट पडू तिकडं, पण हे हायड्रोसिल आणि कॅन्सर हे दोन गोष्टी तुम्हाला होणार नाही याची खात्री मी देतो, हा 100%. आणि हेच तुम्हाला सांगायचं होतं, ह्या हायड्रोसिलमध्ये फसवणूक कशी होती बघा. आता त्याची साईज वाढली की हे काय कोणाला मुलगा सांगत नाही, तो पुरुष सांगत नाही, तो खाजगी दवाखाना जवळपासचा बघतो, त्याला फुल कार्यक्रम केला. अगदी बारकी डिस्पेन्सरीमध्ये गेला तरी त्याला सांगितलं तर आम्ही माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत, हे फार घातक आहे, भयानक आहे, ते ऑपरेशन करतील, 2 दिवसात ओके होईल, तुम्ही तिथे बरा, थोडा खर्च येईन जास्त, पण तुम्ही शिमारना टेन्शन. म्हणजे त्या पुरुषाला, त्या मुलाला असं वाटतं कुणाला काय न कळताच, कोणाचं लग्न झाले नाही झाले, कोणाला काय न कळताच आपण ह्यातून हे खर्च काय करून भरून टाकू, लाख 2 लाख 3 लाख काय असेल ती 50,000 20,000 आणि बरं हो कोणाला. ही भावना लय चुकीची आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही गुप्तता पाळा, पण ती शासकीय हॉस्पिटलमध्ये जाऊन करा, का तुमची आर्थिक लूट होणार नाही. तो गेला की म्हणते आता आपण ऑपरेशन करू, भरा 80,000, भरा लाख, असं पैसे घेतात त्याच्याकडून, ॲडमिट करून घेतात, स्वतःचे कपडे काढतात, पांढरा जागा टाकतात त्याला तसला. आता संध्याकाळी ऑपरेशन आहे आणि ऑपरेशन थिएटरमध्ये घेतल्यावर काय करतात तुम्हाला सांगतो. बरेचसे डॉक्टर, सगळे नाहीत, बाकी चांगले, पण काही काही डॉक्टर आहेत असे, इंजेक्शननी सिरिंग आहे का 2 रुपयाची, त्या सिरिंगनी त्या अंडाशयाच्या जी पिशवी ते पाणी साठलेलं आहे ते पाणी ते ओढून घेतात. बघा आता पाणी ओढून घेतलं आणि बुल दिलेली असते, पाणी ओढून घेतलं की ते बसतं, ह्याला म्हणजे प्रेशर रिलीज होतो, थोडं बरं वाटतं, आराम वाटतं, म्हणलं झालं ऑपरेशन. हां, डॉक्टर लय भारी बिन टाक्याचं ऑपरेशन करतात असं <coughs> म्हणलं जातं, पैसे लाटले जातात. 12 महिने 1.5 वर्ष त्याला काहीच होत नाही का, तेवढं पाणी जमावायला टाईम लागतो ना, पण मागचे दिवस परत पुढे येतात, परत 1.5 वर्षात ते अरे उद्भवलं का, फार नॉमिनल केसमध्ये उद्भवतं बरं का. कष्टाने गामाने कमावल्याला रुपया कोणाला द्यायचा नाही तुम्हाला सांगतो. हा माझं लय टाळका आलता अशी लुबाडणार. अहो गोरगरिबाला आज कोरोनामध्ये कितीतरी लोकांना पैसे तडफडून लोक गरीब मेल्यात. पैशाची किंमत फक्त गरीबालाही, मोठ्याला पैशाची किंमत नाही. अजिबात रुपया कोणाला द्यायचा नाही. गरिबाच्या पोराला सांगतो, सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, मोठ्या सरकारी जिल्ह्याच्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी ते डॉक्टरांना दाखवा. त्याच्यानंतर त्याच्यासाठी उपचार काय आहेत हे तुम्हाला सांगतो. 1 सेंटीमीटरचा कट आहे फक्त, त्याची रिअल पद्धत 1 सेंटीमीटरचा कट. आणि हा आजार अजिबात अंगावर काढायचा नाही, बघू पुढल्या महिन्यात, बघू 6 महिने नाही. ह्याचं जर हे वाढलं तर ते क्रिटिकल होऊन जातो विषय, तुम्हाला सांगतो. कुठलीही गोष्ट अंगावर काढायची नाही, काय नाही. ते 1 सेंटीमीटरचा कट झाल्यानंतर ते पाणी तर ते काढून टाकतात, पण जिथून ते नलिकेतून ते पाणी येतं, साठतं, जमा होतं, ती सील करून टाकतात. फक्त 24 तास तुम्हाला बेड रेस्ट म्हणजे आराम, आणि 24 तासानंतर गोळ्या बिळ्या देऊन आरामात तुम्ही घरी. खर्च 300 रुपये किंवा 500 रुपये, किंवा मी म्हणतो गोळ्या, मी म्हणतो 1000 2000 जाऊन देऊ, 5000 जाऊन दे, त्यात काय बदल होत नाही. आपल्याच गोळ्या करायच्या, आपल्यालाच सफरचंदाचा ज्यूस प्यायचा आहे, तो विषय नाही. पण लाख 2 लाख 3 लाख असं नाही. आणि <coughs> हे ऑपरेशन करून एकदा झालं की त्याला मरेपर्यंत हा विषय हायड्रोसिलला सोडून द्यायचा. त्याच्यामुळं हायड्रोसिलचा लय असा बापखा करू नका. हा व्हिडिओ माझी विनंती आहे, कमीत कमी काही ग्रुपवर किंवा तुम्ही शेअर करा, बिंदास शेअर करा. हा विषयच असा आहे की लोक अहो म्हणजे सांगत नाही कुणाला. एक नवरा त्याला हायड्रोसिल झाले हे बायकोला सांगत नाही, काय सांगायचं तुम्हाला. पण ठराविक गोष्टी ह्या म्हणजे कमीत कमी आपल्या पत्नीला तरी सांगितल्या पाहिजेत, कारण ती तुमच्या संसाराचं दुसरं चाक आहे गाडीचं, ध्यानात ठेवा. ती तुमच्या तुम्ही जर अंगावर काढलं, तुम्हाला उद्या कॅन्सर झाला किंवा तुमची त्याच्यामध्ये डेथ झाली, कारण पुढं जाऊन साठ कुठलीही वस्तू वाहते चांगली, साठलं की ते गटर होतं, ध्यानात ठेवा. आणि वात असलं की ते पाणी निर्मळ राहतं. ही तिला जर तिच्या आयुष्याचा ते मुलांचं कसं जबाबदारी घ्यायची, त्याच्यामुळं ह्या बाबतीत अजिबात अंगाव काढायचं नाही, एवढं तुम्हाला स्पष्ट म्हणणं आहे. आणि याच्यात अजून बी काही डीपमध्ये माहिती पाहिजे तुम्हाला पाहिजे असेल ना, तर तुम्हाला 100% देण्याचा प्रयत्न करीन. रामकृष्ण हरी माऊली.